तर फ्रेंड्स, Mina Bake या चॅनलवर तुम्हाला फक्त अशा कुकिंगच्या व्हिडिओ पाहायला मिळणार नाही, तर इथे बेकिंगच्या सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करते आणि वेगवेगळ्या व्हरायटीच्या मी व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करते. तर तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट देऊन नक्की माझ्या व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व माहिती या माझ्या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओमध्ये मिळेल. तर बघा, आता इथे मी ठेवलेली आहे कढई आणि त्यात टाकलेलं आहे मी 1 चमचा साजूक तूप. तर बघा, आता आपलं तूप तापलेलं आहे. मी यात थोडे मसाले टाकलेले आहे. तर मी यात घेतलेलं आहे लवंग, वेलची आणि मिरे आणि दालचिनी. तर हे 4 प्रकार मी मसाल्याचे यात घेतलेले आहे आणि हे चांगले आपले असे तडतडल्यावर आपल्याला यात टाकायचं आहे आता 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी इथे घेतलेल्या आहे. तर तुम्हाला जर जास्त ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता आणि मी जे टाकलेलं आहे त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या जशी तुम्हाला क्वांटिटी करायची आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही ते प्रमाण वाढवू शकता. तर बघा, आता आपलं लसूण पण फ्राय होतो आहे आणि मसाले पण आपले चांगले फ्राय झालेले आहे. तर यात मी टाकते आहे आता 3 चमचे आपल्याला इथे मगज टाकायचं आहे. तर बघा, हे मगज म्हणजे टरबूजाच्या बिया. तर या बिया जर यात टाकल्या तर ही अगदी परफेक्ट ढाब्यामध्ये जशी भाजी मिळते पनीरची तशी या भाजीची टेस्ट लागते. आणि आमच्या खानदेशमध्ये ढाब्यावर जे लोक ही भाजी बनवतात तर ती याच प्रकारे बनवतात. तर म्हणून मी आज तुमच्यासाठी ही व्हिडिओ घेऊन आलेली आहे की तुम्हाला पण या भाजीबद्दल काही माहिती होईल, खानदेशमध्ये भाजी कशी असते ती. तर बघा, आता ही पण आपले टरबूजची बी जी आहे, मगज जे आहे ते आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. आणि आता यात टाकायचा आपल्याला कांदा. तर मी एक कांदा इथे मोठा कांदा घेतलेला आहे, असा तो कापून घेतलेला आहे. तर बघा, आता आपला कांदा पण इथे चांगल्या प्रकारे हा फ्राय झालेला आहे. एकदम आपल्याला तो लाल पण नाही करायचा आणि एकदम जाळून पण टाकायचा नाही, असा ब्राऊन कलर येईल तोपर्यंत आपल्याला हा कांदा इथे फ्राय करायचा आहे. तर आता आपला कांदा फ्राय झाल्यानंतर यात मी टाकणार आहे आले पावडर. तर बघा, आता मी नेहमी काय करते, जे उन्हाळ्यामध्ये आलं खूप घेऊन येते आणि ते वाळवून त्याची मी पावडर बनवून ठेवते. म्हणजे मी जेव्हा रेसिपी बनवते तेव्हा जर आपल्याला वेळेवर आलं नाही मिळालं तर मी आले पावडर मी नेहमी या भाज्यांमध्ये टाकत असते. तर आता हे सर्व आपलं एकत्र झालेलं आहे आणि चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून हे थंड करायचं आहे.
तर आता हे पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याची चांगली बारीक पेस्ट करायची आहे. तर बघा, आता आपण यात टोमॅटो वापरलेला नाही आहे. टोमॅटो जर वापरलं तर ही भाजी आंबट लागते, म्हणून खानदेशमध्ये या भाजीमध्ये टोमॅटोचा वापर करत नाही. तर बघा, आता ही जर एकदम आपला हा मसाला असा ड्राय झालेला आहे तर आपल्याला यात पाणी टाकून ही याची पेस्ट आपल्याला अशी बनवायची आहे. तर विदाऊट पाणी टाकून याची पेस्ट होणार नाही, पाणी आपल्याला टाकावं लागेल. आणि टोमॅटो जर असलं तर पाणी टाकायची गरज भासत नाही, पण ही आपण खानदेशी ढाबा स्टाईल भाजी बघतो आहे म्हणून आता आपल्याला इथे पाण्याचा वापर हा करावाच लागेल. तर बघा, आता पाणी टाकून मी अशी चांगली पेस्ट ही करून घेतलेली आहे. तर चला आता आपण पुढची प्रोसेस बघूया. तर आता इथे मी ठेवलेली आहे ही कढई. तर ज्या कढईमध्ये आपण मसाला फ्राय केला होता तर तीच कढई मी आता इथे गॅसवरती ठेवलेली आहे. तर आता ही कढई तापल्यानंतर आपल्याला परत यात 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे. तर फ्रेंड्स, आता इथे मी ही भाजी तुपामध्ये बनवते. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा बनवू शकतात, पण ही खानदेशची ढाबा स्टाईल भाजी आहे तर ही याच पद्धतीने होते, म्हणून मी तुम्हाला तीच रेसिपी आज दाखवते आहे. तर बघा, आता इथे आपलं हे तूप चांगल्या प्रकारे असं तापलेलं आहे. तर यात आपण टाकणार आहोत ती पेस्ट. आपण जी पेस्ट केली होती आता मगाशी, तर ती पेस्ट आपल्याला या तुपामध्ये टाकायची आहे आणि एकदम मंद गॅसवरती आपल्याला ती फ्राय होऊ द्यायची आहे. एकदम गॅस मोठा करायचा नाही, मंद गॅसवरती ही फ्राय होऊ द्यायची आहे, म्हणजे त्याला चांगल्या प्रकारे ते तूप जे असतं ते तूप सुटतं. आणि जर आपण गॅस मोठा करून जर फ्राय केलं तर ते जळायची शक्यता असते. तर बघा, आता हे हळूहळू आपली फ्राय होते आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि तुम्हाला जर खानदेशच्या अजून काही रेसिपी बघायच्या असतील तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगू शकतात, मी तुमच्यासाठी त्या रेसिपी नक्की घेऊन येईल. तर बघा, आता इथे आपले ही जी पेस्ट आहे केलेली आपली कांद्याची आणि मसाल्याची, तर ही आता चांगल्या प्रकारे फ्राय झालेली. तर यात मी टाकते आहे आता 2 चमचे तिखट. तर इथे मी काश्मीरी मिरचीचं तिखट वापरते आहे. तर हे तिखट इथे मी 2 चमचे टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण अजून वाढवू शकता. आणि बघा, आता यात मी गरम मसाला टाकलेला आहे, तर तो खानदेशचा गरम मसाला आहे. तर तो मसाला बनवण्याची पद्धत अतिशय वेगळी आहे. तर तो मसाला मी नेहमी घरी बनवते आणि मी या भाज्यांमध्ये त्या मसाल्याचा नेहमी वापर करत असते. तर बघा, आता हे चांगले आपले फ्राय झालेली आहे चटणी आणि आपल्या मिक्सरच्या भांड्यात जे पाणी होतं ते पाणी मी यात टाकून घेतलेलं आहे.
तर यात मी थोडं चिमूटभर मीठ टाकते आहे. तर हे मीठ मला अशासाठी टाकायचं आहे की मीठ टाकल्याने आपला जो मसाला असतो तर तो मसाला खाली चिटकत नाही, त्याच्यासाठी आपल्याला या मसाल्यामध्ये हे मीठ टाकावं लागतं. तर तुम्ही घरी केव्हाही मसाला फ्राय कराल तर त्यात तुम्ही मीठ टाकूनच तो मसाला फ्राय करा, म्हणजे तो कढईला चिपकणार नाही. तर बघा आता यात मी पाणी टाकलेलं आहे. तर आपल्याला इथे गार पाणी जरी टाकलं तरी चालेल, गार म्हणजे एकदम गार नाही, कोमट असलं तरी चालेल ते, नाही तर मग गरम पाणीसुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता मी इथे हे नॉर्मल पाणी टाकलेलं आहे, तरी पण या भाजीची टेस्ट अतिशय छान लागत होती. आणि मी थोडं पाणी अजून यात टाकते आहे, म्हणजे मला जेवढं लागेल भाजी आणि जेवढी मला पातळ घट्ट जेवढी लागेल तसं मी यात पाणी टाकते आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही थोडी घट्ट पण ठेवू शकतात आणि अजून पातळ पण करू शकतात. तर बघा आता यामध्ये मी हे पनीरचे काप करून घेतलेले आहे आणि ते काप आपल्याला या भाजीमध्ये असे सोडायचे आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला जर असे कच्चे जर हे पनीर टाकायचं नसेल तर तुम्ही फ्राय करूनसुद्धा यात टाकू शकतात. आणि बघा किती सुंदर कलर आपल्या भाजीचा असा आलेला आहे. आणि आता आपल्याला हे 5 मिनिटासाठी ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. तर ती मंद गॅसवर आपल्याला उकळू द्यायची आहे, गॅस मोठा करायचा नाही. मंद गॅसवर जर भाजी उकडली तर त्या भाजीला तेल खूप छान सुटतं. तर आता 5 मिनिट झालेले आहे, बघूया आपली भाजी. बघा किती छान याला तेल सुटलेलं आहे आणि खूप छान अशी ही भाजी उकडलेली आहे आणि वास पण एकदम अप्रतिम या भाजीचा येतो आहे. तर तुम्ही ही भाजी घरी नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते. तर आता आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे आणि वरून थोडी गार्निशिंगसाठी मी कोथिंबीर टाकते आहे. तर बघा किती सोपी भाजी आहे, अतिशय अवघड वगैरे काहीच नाही, एकदम सोपी भाजी आहे. आणि आता इथे ही भाजी मी तुम्हाला दाखवते की बघा किती सुंदर आपली ही भाजी झालेली आहे. तर यात मी थोडं बटर हे वरून टाकते आहे आणि गार्निशिंगसाठी मी यात हिरवी कोथिंबीर जी आहे तर ती हिरवी कोथिंबीर मी यात टाकते आहे. तर तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही कस्तुरी मेथीसुद्धा इथे वापरू शकतात, पण माझ्याकडे कस्तुरी मेथी नव्हती म्हणून मी इथे हिरव्या कोथिंबीरचा वापर केलेला आहे. तर फ्रेंड चला भेटूया मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.